नमस्कार. म्हसावद परिसरात रात्रीच्या अंधारात बिबट्या रस्त्यावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. शहादा तालुक्यातील अनकवाडे म्हसावद गावालगत सहा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टच्या दरम्यान दोन बिबट्यांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्याच परिसरात दिनांक सोळा रोजी पहाटेच्या दरम्यान पुन्हा एक बिबट्या शेतकऱ्यांना दिसून आला आहे. त्यामुळे शेतीकाम करणाऱ्या शेतकऱ्यांसह म्हसावद ते राणीपूर रस्त्यादरम्यान वावरणाऱ्या ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शहादा शहरात मध्यभागी असलेल्या आदित्य हॉस्पिटलमध्ये बिबट्या शिरल्याची घटना ताजी असताना पुन्हा अनकवाडे म्हसावद गावालगतच्या परिसरात बिबट्याचा वावर असल्याने गावकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा बिबट्या गावात तर शिरणार नाही ना, असा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून वन विभागाने या बिबट्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद करणे आवश्यक आहे. रात्रीच्या सुमारास म्हसावद परिसरातून ये जा करताना नागरिकांना जीव मुठीत घेऊन जावे लागते. तरी या बिबट्याचा वनविभागाने शोध घेऊन तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. K ten news network, Shahada.